नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय मोठं असं ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये सबंध महाराष्ट्रातून एक टॉपची बैलं त्या ठिकाणी येणार आहेत आणि नक्कीच एक मोठं आणि मानाचं मैदान आहे, महाराष्ट्र केसरी मैदान असं म्हटलं तरी चालेल. नऊ बाराचं भुरकवडी फाटीवरती होतंय, खटाव तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी. नक्कीच त्या मैदानामध्ये एक सोळा पैरे एक आहेत, एक अंदाजित पैरे आहेत. फिक्स ज्यावेळेस होतील त्यावेळेस मी सांगेनच, परंतु ज्यांना असं वाटते बाबा ह्या पैरे फिक्स आहेत त्यांनी नक्कीच कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. सुरुवात करतोय एक नंबरचा पैरा पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जाचा पैरा आहे सोन्या उर्फ धोनी या बैलासोबत. आत्ता तुम्ही बघितलं ज्यावेळेस हिंद केसरीचं मैदान झालं त्यावेळेस सर्जाची गाडी जी होती ती वादळची गाडी गटालाच हरलेली होती वडकीच्या मैदानामध्ये. नक्कीच आता कमबॅक करावं सर्जानं, खूप मोठे फॅन्स आहेत त्या सर्जाचे. आणि सर्जा आणि सोन्या उर्फ धोनी धोनीसुद्धा एक गुलालाचा बेताज बादशाह आणि ओपनचं मैदान आहे म्हटल्यानंतर एक चांगली कामगिरी करेल हा सोन्या उर्फ धोनी आणि सर्जा. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. दोन नंबरचा पैरा भुंगा या बैलगाडा क्षेत्रामधील मुंबईचं भिताड असं समजलं जातं आणि आहेच, आणि नक्कीच त्याला पैरा व्यवस्थित होत नाही आणि नक्कीच पेडगावची एक नंबरची जी दोन नंबरची मानकरी असणारी जोडी आपल्याला पळताना दिसेल भुंगा आणि अमित शेठ पांढरे यांचा चिमण्या. आणि नक्कीच ही दोन्ही बैल मातब्बर बैल आहेत, नक्कीच मालकाच्या नावासाठी सबंध महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे आहेच आणि नक्कीच मालकाच्या नावासाठी पळणारे टॉपचे नंदी आहेत आणि नक्कीच चांगलेच पळतात आणि खूप साऱ्या शुभेच्छा भुंगा आणि चिमण्याला. तीन नंबरचा पैरा आहे बैलगाडा क्षेत्रातील या बकासूरच्या दावणीतला आता एक महाराज नावाचा जो दुसरा बैल आहे आणि तो आपल्याला कंदूरच्या राजासोबत दिसू शकतो. आणि नक्कीच खूप मोठ दिवसापासूनच मथुर फार्म चिंचाळे सो उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांची इच्छा आहे की त्यांच्या दावणीतला एक तरी बैल त्यांच्यासोबत त्यांच्या ज्या नंदी आहेत त्यांच्यासोबत पळावा आणि नक्कीच कंदूरचा राजा आणि महाराज ही समीकरण जुळेल, शंभर टक्के जुळेल. चार नंबरचा पैरा आहे जो महिब्यासोबत पळाला होता वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये, तो सर्जा हिंगोलीकरांचा आपल्याला पळताना दिसणार आहे विनायक शेटे यांच्या रुद्रासोबत. आणि नक्कीच काय कामगिरी करतोय हा रुद्रा आणि सर्जा बघावं लागेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. पाच नंबरचा पैरा आहे विनायक शेटे यांचाच हुकमी एक्का डायमंड. हा डायमंड आपल्याला शाकीरबाईंच्या राजासोबत दिसेल. नक्कीच राजाचं कमबॅक पाहिजेच, शंभर टक्के राजाचं कमबॅक पाहिजे आपल्याला. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. सहा नंबरचा पैरा महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या सध्या गुलालासाठी झुंजतोय आणि हा झुंज कायम होण्या झुंज याची संपावी आणि नक्कीच गुलाल हा मिळावा आणि नक्कीच सुंदर सोबत पैरा होईल या संतोष तोडकर यांचा हुकमी एक्का सुंदर अकरा अकरा याच्यासोबत असू शकतो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा सांगा अंदाजित पैरा आहे ते.
सात नंबरचा जो पैरा आहे संग्राम पळेल बादल सासवड ग्रुप ग्रुप यांचा बादल जो आहे संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा बादल आपल्याला साई सोबत संतोष तोडकर यांच्या दिसेल आणि नक्कीच हीच जोडी वडकीच्या मैदानामध्ये पळाली होती. शंभर टक्के हीच जोडी पळेल असं वाटतंय, बघूया काय होतंय. आठ नंबरचा पैरा आहे शिवाय आणि टाग्या ही जोडी वडकीच्या मैदानामध्ये टॉपची जोडी पळाली होती. नक्कीच डोळ्याचं पारणं फेडलं होतं या जोडीनं. बघूया हीच जोडी शंभर टक्के तिथेच पळेल. नऊ नंबरचा पैरा वडकीचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी असलेला लखन आपल्याला चिक्यासोबत दिसेल, कारोंडेकरांच्या चिक्यासोबत. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला, खूप खूप शुभेच्छा. दहा नंबरचा मिल्ट शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि हा पाखऱ्या दहिगावकरांचा. काय गाडी पळाली फायनलला, सुट्टा गट घेतला, सेमीला टाकाटाकीमध्ये निकाल घेत आणि या जोडीनं दाखवून दिलं होतं की ओपनमध्ये काय पळतात ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. अकरा नंबरचा पैरा आहे साखरवाडीकरांचा बावऱ्या, हिंद केसरी बावऱ्या आपल्याला पळताना दिसणार आहे कुमटेकरांच्या लाडू सोबत आणि नक्कीच ही सुद्धा जोडी कमाल करेल असं वाटतंय. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. बारा नंबरचा पैरा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या आणि महिब्या, आपल्या सगळ्यांचा लाडका सदाभाऊ मास्तरकरांचा रेठरेकरांचा महिब्या आणि हरण्या ही जोडी पळताना दिसेल कदाचित. तेरा नंबरचा पैरा आहे शाकीरभाई यांचा वजीर आणि एम एम नानांचा राजा, छोटा राजा. काय जोडी पळाली होती आणि नक्कीच हिंद केसरी मैदानात ही सुद्धा जोडी होती. नक्कीच तीच जोडी पुन्हा एकदा ओपनच्या मैदानामध्ये दिसेल आपल्याला. खूप साऱ्या शुभेच्छा. चौदा नंबरचा पैरा आहे सागरभाई सागर हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा जो सचिन नावाचा बैल आहे आणि आगाशिवनगरकरांचा जो तो काय त्याचं नाव लक्षा, ही जोडी आदतची जोडी ओपनच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा त्याच मैदानामध्ये पळेल. खूप साऱ्या शुभेच्छा. पंधरा नंबरचा पैरा नितीन आबा शेवाळे यांचा जो पाखऱ्या वडकीचा एक नंबरचा मानकरी झालेला तो आपल्याला मुरुमकरांच्या सुंदर सोबत दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. सोळा नंबरचा पैरा घोटचा सर्जा आणि मथुरा फार्म चिंचाळ यांचा अर्जुन ही जोडी पळेल. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.